Hello friends, welcome back to my YouTube channel.
मामी
कसे आहात तुम्ही सर्व?
नाही लागला बरं का मग चालू चालू
आशा करते की तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे.
दुखतंय, फुगत चाललंय.
तर आज मी एक नवीन टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे उपवासाचे शाबूचे पापड.
खराब आहे का टाकायचं का?
सध्या आम्ही शाबूचे पापड बनवत आहे. तर मित्रांनो, इथे खूप गोंधळ चालू आहे.
त्या रडत मीठ जास्त पडलं
इथं बहिणीची दोन मुलं आहेत, मामींची एक मुलगी आहे लहान, माझ्या मोठ्या बहिणीचा एक मुलगा आहे, तो पण लहानच आहे.
काय नाही, बरोबर आहे. ए बरोबर आहे, माठांनी दिसलं का?
त्याच्यामुळे खूप गोंधळ चालू आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या मदतीने पापड खूप छान होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, दोन किलो बटाटे आणि अर्धा किलो शाबू घेतलेले आहेत आणि त्याचं हे मिश्रण करून पीठ बनवलेलं आहे.
मला पाहिजे आता ठीक आहे का तिथं असं
थोडीशी मिरची घातली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. फ्रेंड्स, आता आम्ही पापड बनायला सुरुवात केलेली आहे. हा तुम्ही पापड बघू शकता, आताशी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सर्व पापड बनवून झाले की परत दाखवेन मी, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या बहिणीचा मुलगा आहे हा, त्याने किती सुंदर पापड करतोय बघा. किती सुंदर आणि किती मोठा पापड केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
मला सुद्धा जमत नाही.
तुम्ही पण असे पापड करता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. असा एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे, त्याला आतून थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशी छोटीशी गोळी बनवून याच्यामध्ये ठेवून अशी प्लेट थोडीशी दाबायची आहे. अशी प्लेट दाबल्यानंतर ना थोडंसं हाताने पसरवायचं आहे. आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजचे पापड बनवू शकतो आपण. तुम्ही बघू शकता किती सुंदर पापड झालेला आहे. आणि मध्ये मध्ये सगळ्याच लहान मुलांचा आवाज पण येत आहे. <laughs> सगळ्यांची लहान लहान लेकरं आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझा आवाज येत नसेल कारण इथे खूप गोंधळ आहे, सर्वांचीच लहान लहान मुलं आहेत. <laughs> आणि आता उन्हाळी सामान बनवायचं चालूच असतं उन्हाळ्यामध्ये.
म्हणते उन्हाळा संपून आला तरी
आमची लहान मुलं असल्यामुळे आम्ही खूप सोपा टॉपिक घेतलेला आहे करायला, शाबूच्या पापड्या बसून करायला. उन्हामध्ये नाही ना कुठे नाही, मस्त फॅनचं वारं घेत घेत.
मम्मी, कुणाला करता येणार?
असं तरी येते हो, छान करतो.
आमचा विहान कसा पापड करतोय बघा.
करते छान.
बाबा किती सुंदर, छान छान कसा पापड केलाय.
खात नाही कसं लागतंय बघ.
मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती सुंदर पापड झालेले आहेत. एक अर्ध्या तासामध्येच आम्ही एवढे पापड बनवलेले आहेत. छान आहेत का कमेंटमध्ये सांगा. तर फ्रेंड्स, तुम्ही पापड बघितलेच असतील, कसे वाटले पापड नक्की सांगा. आणि मी तुम्हाला याची रेसिपी परत रिपीट करून सांगते. अर्धा किलो शाबू शाबूच तांदूळ घेतला होता आणि दोन किलोचे बटाटे घेतले होते. बटाटे उकडून घेतले आणि शाबूच तांदूळ भाजून त्याला मिक्सरवर बारीक केलं आणि ते उकडलेले बटाटे आहेत ना ते खिसून घेतले आणि त्याच्यामध्ये ते शाबूच तांदूळचं पीठ आहे ना ते मिक्स करून त्याच्यामध्ये बारीक केलेली मिरची आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि मग त्याचं त्याचा पिठाचा गोळा करून आम्ही छोटे छोटेशा गोळ्या करून त्याचे पापड बनवलेले आहेत. तर तुम्हाला ते पापड आवडले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. बाय कर बाबू.
Bye bye.